आज आपण बघणार आहोत स्ट्रीट स्टाईल पावभाजी कशी बनवायची, तेही कुकरमध्ये. एकदम झटपट बनवून तयार होते. नेहमी आपण पावभाजी बनवतो त्यापेक्षा खूप कमी वेळेत ही पावभाजी बनवून तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला भाजीसाठी लागणाऱ्या फ्रेश भाज्या घ्यायच्या आहेत. इथे मी हिरवा वाटाणा, बटाटा, कॉलीफ्लॉवर, टोमॅटो, गाजर आणि कांदा घेतलेला आहे. सर्व भाज्या आपल्याला तर फक्त मोठ्या मोठ्या कट करून घ्यायच्या आहेत, खूप जास्त बारीक कट करत बसायच्या नाहीत. इथे स इथे मी सर्व भाज्या कट करून घेत आहे. पाच ते सहा जणांसाठी इथे मी पावभाजी बनवत आहे. त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. बटाटा कट करून घेतला. त्यानंतर एक गाजर मोठा कट करून घेतलेला आहे. फ्लावर आपण एक वाटी घेतलेला आहे. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. सर्व भाज्या एका भांड्यामध्ये घेऊन स्वच्छ पाण्याने धुवूया. त्यानंतर इथे मी एक कांदा आणि दोन टोमॅटो घेतले आहेत. कांदा आणि टोमॅटो दोन्ही कट करून घेऊ. ही पावभाजी आज आपण डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे झटपट तयार होते. त्यामुळे सर्व आपल्याला अगोदरच कट करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसवरती कुकर ठेवूया. गॅस ऑन करून गॅसचा फ्लेम मीडियम ठेवूया. त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला बटर घालायचं आहे. बटर मेल्ट होऊन द्यायचं आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे घालूया. जिरे हलकेसे भाजून घेऊया. त्यानंतर आपण कांदा कट करून घेतला होता तो कांदा घालून घेऊया. आता कांदा आपल्याला एक पाच ते सहा मिनिटे एकदम गोल्डन कलरचा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्या कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये इथे मी आलं लसूण एक चमचा बारीक करून घेतलं होतं ते घालूया. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो चांगले तेलामध्ये भाजून घेऊया. टोमॅटो तेलात घातल्यानंतर चमच्याने एकसारखे स्मॅश करून घ्यायचे. टोमॅटो चांगले भाजून घ्यायचे तेलामध्ये. त्यानंतर त्याचे मसाले घालूया. इथे मी अर्धा चमचा हळद घातले, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल मिर्च पावडर, दोन चमचे पावभाजी मसाला घालून घेऊया. मसाले घालून झाल्यानंतर मसाले चांगले तेलामध्ये एकसारखे भाजून घेऊया. मसाले छान भाजलेले आहेत. आता इथे मी या भाज्या सर्व कट करून घेतल्या होत्या, त्या भाज्या आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या इथे मी कुकरमध्ये आता घातलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आता ह्या भाज्या सर्व आपल्याला मसाल्यामध्ये एकसारख्या परतून घ्यायच्या आहेत. आपल्याला दोन ते तीन मिनिटे भाज्या अशाच परतून घेऊन याला तेल सुटेपर्यंत चांगल्या मसाल्यामध्ये एकसारख्या भाजायच्या आहेत. त्यानंतर इथे मी थोडंसं बीटरूट घातलेलं आहे, त्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. ऑप्शनल आहे, जर असेल तर तुम्ही घालू शकता. खूप जास्त पण घालायचं नाही, नाहीतर त्याची भाजीची टेस्ट चेंज होते. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, अर्धा ग्लासच इथे मी फक्त पाणी घातलेलं आहे. त्यानंतर इथं आता एक दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहेत.
गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे. भाज्या आता तुम्ही बघू शकता शिजलेल्या आहेत. आता आपल्याला स्मॅशरने एकसारख्या ह्या भाज्या सर्व स्मॅश करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आता ही पावभाजीसारखी आपली भाजी तयार झालेली आहे. इथे मी पाव पण घरीच बनवले होते. जर तुम्हाला पावची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. आपली आता इथे पावभाजी ही तयार झालेली आहेत. मग घरी खूप पाहुणे आले असतील किंवा बर्थडे पार्टीसाठी वगैरे तुम्हाला ही रेसिपी एकदम चांगली आहे. झटपट बनवून तयार होते, खूप जास्त मेहनत नाही आहे, त्यामुळे ही कुकरवाली पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी घरच्या घरी पाव पण बनवलेले आहेत, त्यामुळे ही पावभाजी एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला ही पावची रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा. तुम्ही इथे बघू शकता एक पाव एकदम सॉफ्ट बनलेले आहेत. तुम्ही पण ही झटपट होणारी पावभाजी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी बनते. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.